आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशनचं ते शिबिर भरवलं होतं यावेळेस. मग प्रभाग क्रमांक पंधरामधले आपले नागरिक सगळे ज्याच्या ज्या ज्यांना ज्यांना मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होते त्यांनी येऊन सकाळी येऊन डॉक्टर आपले नवनीत तोष्णीवाल आणि निखिल तोष्णीवाल आणि ब्राझीलचे आमचे डॉक्टर साहेब आले, त्यांनी स्वतःहून थांबून सगळे चेकअप केले आणि काही लोकांना मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होता, डॉक्टर साहेब म्हणले त्यांना मोफत सगळे मोतीबिंदूचे ऑपरेशन करून देतील असं त्यांना चिठ्ठी वगैरे देऊन सगळं नागरिकांनी भरपूर प्रतिसाद घेतला त्यांचा सगळ्यांचा. डॉक्टर साहेबांनी त्यां-
या कार्यक्रममध्ये जवळजवळ किती नागरिक आले होते?
नागरिक बघा, एक दोनशे नागरिक होते, दोन अडीचशे लोक होते, दोनशे लोक भेटले.
दोनशे नागरिकांनी.
अ, आधी सर्वप्रथम आयोजकांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार की अ, डॉक्टरांना अगदी एक ते दीड किलोमीटरवर एक ते दीड किलोमीटरवर आमचं हॉस्पिटल आहे. पण हॉस्पिटल असूनही जेव्हा एखाद्या सामाजिक उपक्रमासाठी हाक दिली जाते, अ, माझे आजोबा कैलासवासी डॉक्टर श्याम तोष्णीवाल सरांपासून ही परंपरा राहिली आहे की जर या शिबिरात एकही व्यक्ती आला असता, तो कार्यकर्त्यांच्या ओळखीचा असू दे किंवा नसू दे किंवा तो गरजू असू दे, त्या एकाही व्यक्तीची स्वतः विचारपूस करून त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेण्याची त्यांची भावना कायम असायची. त्याच भावनेचा पूर्ण पूर्ण आदर आणि त्याच भावनेची पूर्ण व्यवस्था ही डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर जे माझे वडील आहेत ते करत आलेले आहेत आणि त्यांच्याच अंडर ट्रेनिंग घेतलेले आम्ही डॉक्टर नवनीत हॉस्पिटलला कायम कुठल्याही सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याची कायम इच्छा असते. त्यामुळे आयोजकांचे खूप आभार की आमच्यासाठी प्रत्येक पेशंट तितकाच मोलाचा आहे, जो पहिल्या रांगेत आहे किंवा शेवटच्या रांगेत आहे. त्यामुळे त्यानिमित्ताने जर आम्ही कुठल्या वेगळ्या रोगांपर्यंत पोहोचू शकलो आणि त्यांचं काही करू शकलो चांगलं तर आम्हालाच खूप आवडेल. आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला चांगलं बघण्याची इच्छापेक्षा जास्त गरज आहे आणि अ, कुठलाही सामाजिक उपक्रम हा तो दुवा असतो जो या दोन्ही भागांना जोडतो. आज माझ्यासोबत आमचे मित्र जे भारतातली शस्त्रक्रिया आणि ऑपरेशन्स किंवा सिस्टीम कशी असते ते बघायला इस्रायलवरून आले, doctor Elad. We welcome you sir in this gathering on behalf of everyone. आणि अम, दोन गोष्टी फक्त उपस्थित रुग्णांसाठी मी बोलेन की खूपदा मोतीबिंदूच फक्त आजार नसतो, मोतीबिंदू शिवाय वेगळाही काही आजार असतो, त्याचीही तपासणी आपण पूर्ण मोफत करू. या शिबिरात चष्म्याचा नंबर देता येणार नाही कारण त्याच्यासाठी मशीन आणि वेगळी सिस्टीम लागते, चष्म्याचं दुकान लागतं. पण मोतीबिंदूसाठी ज्यांना असेल त्यांना बोलवलं जाईल, ज्यांचा मोतीबिंदू सोडून दुसराही आजार असेल त्यांनाही डिटेल मोफतच तपासलं जाईल. पण प्रत्येक व्यक्तीला मोतीबिंदूचा आजार असेल असं नाही, त्यामुळे तुमचं तेवढं कोऑपरेशन पाहिजे.
कधी कधी शुगर असलेल्या आणि बाकी डिटेल तपासणीच्या रुग्णांना दोन ते तीन हेलपाटे पडतील, त्याच्याबद्दल आजच मी माफी मागतो, पण ते फक्त आणि फक्त तुमच्या फायद्यासाठी आहे आणि ते चांगले रिझल्ट देण्यासाठी आहे. कित्येक रुग्णांनी अजूनही कुठल्या चांगल्या नेत्रतज्ञांकडे दाखवलेले असतील, त्यांचे काही आजार असतील, त्यांची काही औषधं असतील, जसं काचबिंदूचा आजार आहे, रेटिनाचा आजार आहे, मागच्या पडद्याचा आजार आहे, तर त्याही दृष्टीने डिटेल तपासणीला कमीत कमी दोन ते तीन हेलपाटे मला स्वतःलाही जर मी पेशंट असेल तर पडतात. तेवढं फक्त कोऑपरेट करा. प्रत्येक वेळी येताना एकाच नातेवाईकांना घेऊन या. ज्यांची मोतीबिंदूची ऑपरेशन आहे ती आपण एकाच आठवड्यात संपवणार आहोत, त्याच्या पुढे कोणाचंही काही जाणार नाही. एवढं बोलून पुन्हा एकदा नवनीत हॉस्पिटलला ही संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आणि सर्व उपस्थितांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीकडून आमचे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोटे तसेच आमचे शहराध्यक्ष रोहिणीताई तळवलकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य असा मोतीबिंदू ऑपरेशनचा संकल्प या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराकडून शिवानंद कावडे मित्र परिवार परिवाराकडून राबवण्यात आला. प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांनी या उपक्रमाचा अत्यंत अत्यंत आनंदाने आणि अत्यंत स्वखुशीने या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाला इस्रायलचे डॉक्टर आला तसेच आपले सोलापुरातील नेत्र तज्ज्ञ नावलौकिक असे नवनीत तोष्णीवाल सर यांचे चिरंजीव डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे उपस्थित होते. नागरिकांना विविध डोळ्याचे समस्या होते. कोणाचा मोतीबिंदू ऑपरेशन होता तर कोणाचा डोळ्यामधील पाणी येण्याचा त्रास होता, तर भरपूर असा डोळ्याचा त्यांना नागरिकांचा त्रास होता. ते प्रत्येकाचं जे त्रास ते जाणून घेऊन सरांनी त्यांना पाहिजे तसं ट्रीटमेंट या ठिकाणी तपास केलेला आहे. तरी पुढील ज्या कोणाचं ऑपरेशन आहे त्यांचं आज दुपारी तीन वाजता वेळ दिला आहे आणि उद्या अकरा वाजता मोतीबिंदू ऑपरेशन. या शिबिरामध्ये एकशे ऐंशी जणांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. त्यामध्ये पुढीलपैकी ज्यांचे ज्यांचे ऑपरेशन आहेत ते उद्या पार पडणार आहेत. तरी आमच्या मित्र परिवार परिवाराकडून सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला याबद्दल धन्यवाद.